साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यातील बोकटे गावातील सर्वात मोठी यात्रा म्हणून याची ख्याती असून येथे श्री कालभैरवनाथाची यात्रा 8 दिवस चालते. याच यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. सर्पदंश झाल्यानंतर त्या व्यक्तीला या ठिकाणी दर्शनासाठी आणल्यानंतर निवारण होते अशी भावना आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले मानकरी जाधव घराण्याचे वंशज श्री माधवरायाजी घोड्यावर बसून यात्रेच्या पहिल्या दिवशी भव्य मिरवणूक येण्याची शेकडो वर्षांची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. यात्रेकरता नाशिक, नगर, धुळे, मुंबई, संभाजीनगर या जिल्ह्यासह महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातून देखील नागरिक येथे आवर्जून दर्शनासाठी येत असतात.
ऐतिहासिक यात्रा या ठिकाणी भरते. त्याचप्रमाणे तळेगाव येथील दाभाडे कंपनी या ठिकाणी वास्तव्याला आली, तर त्या टायमा त्यावेळेस त्यांनी आपला हात देवे या ठिकाणी घेऊन आले आणि नंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंदिर उभारणीचं काम त्यांच्या हातून झालं. कालांतराने याचा विकास त्याच दाभाडे कंपनीने केला. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्पदंश जर झाला तो आजही तागायत या ठिकाणी तो बरा होण्याचा प्रसंग आम्ही आमच्यासमोर अनुभवलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुणतांब्यावरून श्री जाधवराव महाराज येतात, त्यांच्याही अंगावर भैरवनाथाची हवा येते आणि ते पाहण्याकरताना या ठिकाणी लाखो भाविक या यात्रेत या ठिकाणी गर्दी करतात. आणि
यात्रेनिमित्त, श्री कालभैरवनाथ यात्रेनिमित्त जे पंचक्रोशीतील सर्व जी काही मंडळी व्यवसाय नोकरी निमित्ताने बाहेर जिल्ह्यात पर राज्यामध्ये नोकरीसाठी वास्तव्यास आहे, ते वर्षातून एकदा यात्रेच्या निमित्ताने प्रसंगी 7 दिवस वेळेची मर्यादा आखून पूर्ण यात्रेच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सहपरिवार गावामध्ये नियोजनासाठी तसेच सहकार्यासाठी काहीही अडचण असेल तर त्या कामासाठी बाहेरील मंडळी वेळप्रसंगी हजर असते.
7 दिवस यात्रा सुरू असणार आहे आणि प्रशासनातर्फे कर्मचाऱ्यांनी जागेची यात्रेकरूसाठी जागेची आखणी करून दिलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांच्यासाठी पाण्याची सुविधा केलेली आहे. प्रासंगिक आरक्षणाचं पाणी सुद्धा पालखी कालव्याचं सोडलेलं आहे आपण. त्याच पद्धतीनं आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सगळ्या सोयी सुविधा इथं आपण उपलब्ध केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रोटेक्शन मोठ्या प्रमाणात आपण मागवलेलं आहे.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहात श्रीकाल भैरवनाथ यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे आणि आज जाधवराय यांची स्वारी येत आहे. मोठ्या उत्साहाने आनंद लोक त्याचा दर्शनाचा लाभ घेत आहे आणि याही पुढे 3-4 दिवसापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर असेल, कीर्तन असेल, तमाशा असेल, ह्या सर्व गोष्टी लोकांच्या याच्यातून सहकार्यातून त्या पुढे केलेल्या आहे. आणि मसाल्याचे इथे आख्यायिका आहे की सर्वसाधारण एक वर्षभरापुरतं पुरेल इतका सर्व ग्रामस्थ, आजूबाजूचे परिसरातील सर्व लोक हे मसाला खरेदी करत असतात.
आज कालभैरवनाथांची यात्रा आहे बोकटे येथे. तर ही यात्रा जवळपास 450 ते 500 वर्षापासून सुरू आहे. तर इथं कालभैरवनाथांचा इतिहास असा आहे की आता ही पुणतांब्याची 11वी गादी आहे. तर चंद्रकांत बाबा जाधव असं या बाबांचं नाव आहे, चंद्रकांत काशीनाथ जाधवराव. तर ही यात्रा जवळपास 450 वर्षापासून सुरू आहे. देव सोनारीवरून तर पुणतांब्यापर्यंत जाधवराया यांच्यासाठी गोदावरीच्या नदीकाठी आले होते. तर त्यावेळेस चैत्र महिन्यात जाधवराव सोनारीकडे जात असतात. तर त्यावेळी जाधवराव बाबा थकल्या कारणाने गोदावरीच्या कडेला बसले असताना त्यावेळेस देवाला खंत वाटली, म्हणून देवाने सगळे हे स्वरूप रचलंय. घोडा, कावड्या, काठ्या, घंटानाद अशा प्रकारे ढोल हे सगळं देवाने त्यावेळेस रचून दिलं. आणि दर 5 वर्षांनी देव सोनारीला जातात आणि बोगटा असल, गोंधवणी असल, रामपूरवाडी असल, नपावाडी असल, या सगळ्या यात्रा या ठिकाणी होतात. आणि सगळे महालकरी या यात्रेला सर्व उत्साहित असतात. आणि अशाच प्रकारे आज या यात्रेचं स्वरूप बोगटा या ठिकाणी आलेलं आहे आणि भाविकांची पण भरपूर या ठिकाणी गर्दी झालेली आहे.
पुणतांबा आणि येवला हे पूर्वीपासून आतापर्यंत शतको शतक चाललेलं आहे. कालभैरवनाथाची यात्रा आहे आणि जाधवराया म्हणून ती बाबा आहे, म्हणजे बाबा म्हणजे स्वतः कालभैरवनाथाची हवा म्हणजे पिढ्या पिढ्या आतापर्यंत चालत आलेली. मी पुणतांब्याचा श्याम दरोडे, पिढ्या पिढ्या म्हणजे हे कालभैरवनाथाची आता महाराष्ट्रात ही अशी स्वारी कुठंच नाही, पण पूर्ण.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.